जय भीम, जय संविधान. Samyak Kranti चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी अ, भीमा कोरेगाव या ठिकाणी आलेलो आहे, शौर्य स्तंभाजवळ आलेलो आहे. या ठिकाणी येण्याचं कारण असं की गेले तीन चार अ, जवळपास चार बैठका झाल्या प्रशासकीय, जिल्हाधिकारी कार्यालय, पोलीस अधिकारी यांच्या, आणि त्या अनुषंगाने जी काही तयारी आहे भीमा कोरेगावला, त्या तयारी संदर्भात या ठिकाणी आपण अ, या ठिकाणी आलेलो आहे. अ, आज आपल्यासोबत माननीय डॉक्टर सिद्धार्थजी धेंडे, माजी उपमहापौर या ठिकाणी आलेले आहेत. अ, अनेक बैठकीमध्ये ते उपस्थित होते. त्यांनी अनेक अ, मागण्या त्या भीमा कोरेगावच्या संदर्भात त्यांनी केलेल्या आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की अ, अ, अण्णा, नेमक्या अ, काय काय मागण्या आहे, कशी तयारी सुरू आहे आणि हे या ठिकाणी कशा प्रकारे कार्यक्रम होणार आहे, आपली काय आपली काय म- प्रतिक्रिया आहे, काय मागणी आहे?
सर्वांना सविनय जय भीम. एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी भीमा कोरेगावमध्ये जो विजयस्तंभ आहे त्या विजयस्तंभाला मानवंदना देण्याकरता ह्या वर्षी जवळजवळ वीस लाखाच्या वर अनुयायी या ठिकाणी येणार आहेत. तर या वीस लाख अनुयायी जे येणार आहेत त्यांच्या सर्व प्रकारच्या सुखरूप येण्याकरता आणि व्यवस्थित सर्वांना या ठिकाणी अभिवादन करता यावे याकरिता मान्य जिल्हाधिकारी ज्यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती आहे, त्या समितीच्या मार्फत आत्तापर्यंत सहा विविध पातळ्यांवर बैठका झालेल्या आहेत. तहसीलदारकडं, प्रांतकडं, पोलीस कमिशनरकडं, तसेच जिल्हाधिकारी यांच्याकडे देखील बैठका झाल्या आणि त्याच्यामध्ये जे जे ह्या भागामध्ये नियोजन करतात त्याच्यामध्ये प्रकाश व्यवस्था, वाहतूक व्यवस्था, या ठिकाणी कायदा सुव्यवस्था याकरिता आणि येणाऱ्या सर्व नागरिकांना या ठिकाणी अभिवादन करत असताना कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून ग्रामपंचायतीबरोबर देखील समन्वयाच्या बैठका होऊन ग्रामपंचायतीने देखील सर्व अनुयायांची या ठिकाणी स्वागत करण्याकरता एक अतिशय जय्यत तयारी या ठिकाणी केलेली आहे. या ठिकाणी सांगू इच्छितो की सर्व भीम अनुयायी यांनी निश्चितपणे आणि कसलंही मनामध्ये किंतु शंका न ठेवता या ठिकाणी यावं, कारण परभणीमधील जी काही घटना झाली, त्याचबरोबर अमित शहानी जे वक्तव्य केलं, त्या दोन्ही पार्श्वभूमीवरती या ठिकाणी बऱ्याच शंका कुशंका आंबेडकरी समाजामध्ये ह्या विषयावरती आहे. परंतु भीमा कोरेगावच्या विजयस्तंभामध्ये या ठिकाणी अभिवादन करत असताना स्थानिक पातळीवर सर्व जाती, धर्म, संस्था, राजकीय पक्षाच्या लोकांनी या ठिकाणी अतिशय चांगली तयारी आणि प्रशासनाने विशेष करून या ठिकाणी अतिशय चांगली तयारी केलेली आहे. या तयारीमध्ये शौर्य विजय दिन समन्वय समितीच्या वतीने आम्ही सगळेजण, राहुल डंबाळेजी, मी आणि माझ्याबरोबर अनेक सहकारी, आम्ही सगळेजण प्रशासनाकडे वेगवेगळ्या पातळ्यांवर बैठका घेऊन त्यांना निवेदनं देत आहोत. त्यांना प्रत्यक्ष जागेवरती आम्ही दाखवत आहोत की कुठे त्रुटी आहेत, काय आहेत, मग ह्या सगळ्या गोष्टी आम्ही दिलेल्या आहेत. त्याच्यात दोन महत्त्वाच्या सूचना या ठिकाणी आवर्जून मी सांगू इच्छितो की शासनाने माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार जे आज इथे भेटीला येणार आहेत, त्यांनीच पालकमंत्री असताना गेल्या पाच वर्षापूर्वी या ठिकाणी शंभर कोटी रुपये या परिसराच्या विकास आराखड्याकरता दिलेले आहेत, परंतु त्याचा वापर अद्याप देखील झालेला नाहीये, कारण ही जागा वादातीत आहे. तर माझी माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री राज्य सरकारला विनंती असेल की जी काही कोर्टामध्ये केस चालू आहे त्याचा लवकरात लवकर आपण फास्ट ट्रॅकमधनं तो निकाल लावून ही जागा शासनाची आहे, जो मोबदला असेल तो न-, संबंधित व्यक्तीला देऊन ही जागा ताब्यात घेऊन या ठिकाणी तो निधी खर्च करून सर्व जगामधील आंबेडकरी प्रेमींना हे जे प्रेरणास्थान आहे दोन हजार सत्तावीस मध्ये या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी आलेल्या शंभर वर्ष पूर्ण होत आहेत, तर या शंभर वर्षाच्या आधी ही भेट द्यावी अशी मी तुम्हा-, त्यांना विनंती करतो.
अ, आले का? नाही आले.
हां,
आले का?
बोला, बोला, कमिशनर.
हा, तर मला अ, एक प्रश्न असा आहे की जे आपण को- परभणीच्या पार्श्वभूमीवर जे काय कं- शंका कुशंका म्हटलेलं आहे अमित शहाच्या बाबतीत, तर त्या का शंका कुशंका म्हणजे कशा प्रकारे त्याला आपण ज- पुढे याची काळजी घेतली?
नाही, मला एक सांगायचं आहे की आंबेडकरी समाज हा वैचारिक समाज आहे, त्यामुळं राजकीय जे काही, अ, हेवेदावे असतील ते एका पातळीवरती नक्कीच त्याचा आपण विरोध करायला पाहिजे, परंतु ह्या स्तंभ परिसरामध्ये एक ऐतिहासिक वारसा आहे. या ऐतिहासिक वारसामध्ये आपण सर्वजण अतिशय गुण्यागोविंदाने खेळीमेळीच्या वातावरणाने आणि स्थानिक पातळीवर कोणालाही त्रास होणार नाही अशा प्रकारे आपण सगळेजण मिळून या ठिकाणी हे कार्य करूयात. आम्ही पोलीस प्रशासनाला आणि, अ, राज्य शासनाला विनंती केलेली आहे की जे काही समाजकंटक आहेत, जे आंबेडकरी विचारधारेच्या विरोधामध्ये काही भूमिका मांडत असतात, त्यांच्यावर वेळीच आळा घाला, त्यांच्यावर वेळीच कारवाई करा, जेणेकरून या ठिकाणी कोणताही अनुचित प्रकार होणार नाही.
अ, धेंडे सर, असं ब- बघण्यात येत आहे की अ, या स्तंभाला तडा गेलेल्या आहेत किंवा त्याचं अ, त्याचं जे काय मेंटेनन्स आहे तो झालेला नाही.
हो, अगदीच, अगदीच, अगदी, अगदी बरोबर आहे. या, या विषयावर देखील जिल्हाधिकारीकडे बैठक झाली आणि जिल्हाधिकाऱ्यांनी या ठिकाणी आर्किटेक्ट देखील नेमलेला आहे. एक तारखेच्या नंतर या ठिकाणी आर्किटेक्टकडनं त्या ठिकाणी जी काही, अ, पुरातत्व विभागाच्या वतीने जी डागडुजी आहे ती केली जाईल असं जिल्हाधिकाऱ्यांनी या ठिकाणी आम्हाला शब्द दिलेला आहे.
धन्यवाद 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 आपले खूप खूप आभार.
जय भीम, जय भीम, जय भीम.
तर या ठिकाणी भीमा कोरेगावचे जे काय अ, अ, जे काय अ, मागण्या आहेत, जे काय प्रश्न आहेत ते आपण बघितले की येणाऱ्या एक एक जानेवारीला आता फारच कमी दिवस राहिलेले आहेत, जवळपास फक्त आठ दिवस राहिलेले आहेत आणि या आठ दिवसामध्ये या ठिकाणची जी काही तयारी आहे त्या तयारीला अ, प्रशासन अ, लागलेलं आहे, कारण आता प्रशासनाची बैठक या ठिकाणी होत आहे. त्याचबरोबर अ, उप- उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे सुद्धा या ठिकाणी अ, उपस्थित राहणार आहेत बैठकीसाठी. आपण हा परिसर बघूया की ह्या परिसराची आता काय परिस्थिती आहे.
आपण बघू शकता, ही आढावा बैठक आहे या ठिकाणी आणि या परिसरामध्ये जी काय तयारी व्हायला पाहिजे ती तयारी अशा प्रकारे सुरू आहे.